पण आता बघू शकता धुकं, डोंगराळ भाग, असं वाटतं हिमाचल प्रदेशमध्ये आलोय काय.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
पहाड. चला जाऊ घरी, जाऊ पटापटा आवरू आणि दूध आणायला परत यायचं आहे माघारी. दूध आणू मग आपल्या दुटीला जाऊ नेहमीप्रमाणे. Guys good morning, welcome to my new vlog. साहेब चालल्यात रानात दातूळ घेऊन. धुकं
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
कसं पडले पहिलं धुकं. साहेबांना फिरायचं पण आहे आणि ऊन पण, सूर्य पण आलेला आहे चांगला. चला जाऊ पटकन आणि येऊ चटकन. तर काहीच मॉर्निंग वॉकिंगला आणलाय गाड्याला. सगळं माती अंग- पायावर उडवून गेलाय, सगळं माती उडवून गेलाय. माकड तोंडी चुकून त्यानं घासाला गेला आणि तो बरोबर माझ्याकडे पाटक्या पटकन हलका होऊन चटकन सर. सूर्य आला उंच, सा साडेसात वाजत आले, लयच उशीर व्हायला लागला आजकाल. आठवडा दोन आठवडा व्हायला लागला, उशीरच व्हायला लागला. नाही तर सहाला फिरवायला आणत होतो, सहा साडेसहा वाजेपर्यंत घरी, आता साडेसात वाजेपर्यंत मागं. चल एक तास लेट आहे आपण. थंडीमुळे जरा उठू वाटत नाही, झोपच उठू वाटत नाही, झोपेतनंच उठू वाटत नाही. मस्त झोप लागते गारठ्यात. तुम्ही पण आता बघू शकता धुकं, डोंगराळ भाग, असं वाटतं हिमाचल प्रदेशमध्ये आलोय काय.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
पहाड. चला जाऊ घरी, जाऊ पटापटा आवरू आणि दूध आणायला परत यायचं आहे माघारी. दूध आणू मग आपल्या दुटीला जाऊ नेहमीप्रमाणे. काळा नुसता ठग्या ठग्या वास नुसतं घेतो इकडे तिकडे वास, दुसरं काय नाही. चला जाऊ वापस. स्वयंपाक पप्पांकडे आहे.
अरे वा, आज कसं करायला लागलाय व्हिडिओ स्वयंपाकडे.
काय करायचं उरकणं तिथं भेटावं नाही.
उरक ना असं आहे वे.
मग
अरे वा, आज कसं आलाय मग का मोक्यात ना आलाय म्हणून आलाय काय?
आणि मम्मी मम्मीचं चालले देवपूजा, असं आहे
करूया म्हणलं आपण आता काय करायचं मग.
असं आहे. चला चहा पिऊ. भरायचं करायला आहे स्पेशल.
हम्म.
पाणी आज बदला साहेबांचं.
हा हा काल बदल नाही.
बघा रानामुळं सगळं शेतीमुळे विसरताय सगळं.
हा हम्म संडास काढणार दोन दिवस, आता काढले चार दिवस.
आलाच साहेब. चला जाऊ. ओकेच, bye bye. Yes boss, आल्यावर भेटू. तर गाईज खूप दिवसांनी जवळजवळ आयडेंटिटी फोटो आलेत. आता दिवाळीनंतर सुरू होतील. दिवाळीच्या टायमाला सुट्टी असल्यामुळे शाळेत बी आहेत. आता आयडेंटिटी फोटो शो हे करालोय, प्रिंट करालोय, हे लागलेलं आहे. थोड्या वेळानं जीव फ्रेश हो जीवन हे लागलेलं आहे. तर चला, माझं ऊन तर ऊनच आहे खतरनाक. स्वच्छता करून साफसफाई करून नीटनेटके ठेवलेलं आहे. चला पटकन ते करू, कट करू आणि पॅक करू. चला आलेलं आहे. खरं ही जेवायला तर सुरुवात केलेली आहे. आज आहे भेंडी आहे, शेवग्याची आमटी आहे, काकडी आहे.
मग घ्या की, तुम्हाला काय आवडतं?
जेवूया आणि पटकन झोपूया आणि ब्लॉगला इथं संपूया.
पैसा
जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा.
एक महिना झाला.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
महिना.